सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंधवलेकर महाराज यांचे प्रवचन सव्वीस सप्टेंबर भगवंताला विसरणे ही आत्महत्याच एकदा एका माणसाने पकवाने कशी तयार करावी हे शिकवण्याची शाळा काढली त्या शाळेमध्ये तो मनुष्य शब्दाच्या सहाय्याने निरनिराळे पकवाने कशी तयार करायची हे आपल्या विद्यार्थ्यांना समजावून सांगेल पण त्या विद्यार्थ्यांना घरी भाकरी करून खाण्यापुरते पीठ देखील मिळत नसे त्यांना त्या पकवानाच्या ज्ञानाचा काय उपयोग होईल बरे त्याचप्रमाणे वेदांताच्या गोष्टी किंवा ज्ञान हे पकवानाच्या ज्ञानासारखे आहे जो मनुष्य वेदांताचा नुसताच अभ्यास करतो त्याला त्यापासून तसा काही फायदा होत नाही जे ज्ञान व्यवहाराला लागू पडत नाही ते ज्ञान खरे असले तरी आपल्याला उपयोगाचे नाही आपल्यात आणि संतांमध्ये फरक हाच की आपण जगतासाठी देव मानतो तर संत देवासाठी जगत मानतात खरे म्हणजे जी गोष्ट आचरायला अति सुलभ असते ती समजावून सांगायला फार कठीण असते ती खऱ्या अनुभवानेच जाणायची असते ज्याचा अनुभव दुसऱ्यावर अवलंबून आहे तो अपूर्ण समजावा म्हणजेच जेव्हा मिश्रणाने पदार्थाला चव येते तेव्हा ते, ते दोन्ही पदार्थ अपूर्ण समजावेत या जगात सर्व दृष्टीने पूर्ण असा एक भगवंतच आहे त्याला विसरणे ही आत्महत्याच आहे तेव्हा नेहमी त्याच्या ते सानिध्यात म्हणजेच त्याच्या नामात राहण्याचा प्रयत्न करावा सर्व कीर्तनाचे सार हेच असते फक्त मांडणी निराळी रामरायांनी सर्व वानरांना सीतामाचा शोध करायला सांगितले जो तो हू हू करून शोधासाठी निघून गेला परंतु मारुती अतिबुद्धिमान त्याने सीतेला कसे ओळखायचे म्हणून विचारले त्यावर श्रीरामांनी तिचे पुष्कळ वर्णन केले ती सुंदर आहे म्हणून सांगितले परंतु सुंदर स्त्री कशी असते हेच त्याला माहिती नाही तेव्हा श्रीराम प्रभू त्याला म्हणाले तुला मी काय सांगतो हे कळलेले दिसत नाही तू आता एकच गोष्ट लक्षात ठेव की जिथे तुला रामनामाचा सारखा ध्वनी ऐकू येईल तिथे ती आहे म्हणून समज तेव्हा ती खून मारुतीरायाला पटली ज्याला भगवंताच्या नावाची खून मनापासून समजली त्याच्या जन्माचे सार्थक झाले त्याचा परमार्थ सफल झाला आणि त्याला जगात मिळवायचे बाकी असे काहीच राहिले नाही मारुतरायांची भक्ती फार मोठी श्रीरामाला वाटले आता याला काहीतरी चिरंजीव असे दिल्याशिवाय याचे समाधान होणार नाही म्हणून चिरंजीव असे हे आपले नाम त्याला दिले त्यामुळे या नामाबरोबर मारुतीही चिरंजीव झाला आजचे बोधवचन सर्व संतांचे सांगणे आहे की मनापासून भगवंताचे नाम घ्या आणि आपले कर्तव्य कर्म करा जानकी जीवन स्मरण जय जय राम